नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील बाजार समित्यांचे तूर बाजार भाव सविस्तर बघणार आहोत. तुरीच्या भावात आता प्रचंड वाढ झालेली आहे. चला तर सविस्तर बघूया turiche bhav. बाजार समिती अहमदनगर आवक आलेली 164 क्विंटलची, किमान दर आहे 7700 रुपये, कमाल दर आहे 9300 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8500 रुपये. बाजार समिती हिंगोली जात आहे गज्जर, आवक आलेली 61 क्विंटलची, किमान दर आहे 8100 रुपये, कमाल दर आहे 8600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8350 रुपये. बाजार समिती मुरुम जात आहे गज्जर, आवक आलेली 10 क्विंटलची, किमान दर आहे 8651 रुपये, कमाल दर आहे 9040 रुपये, सर्वसाधारण दर आहे 8846 रुपये. बाजार समिती जामखेड जात आहे काळी, आवक आलेली 5 क्विंटलची, किमान दर आहे 7000 रुपये, कमाल दर आहे 7500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये. बाजार समिती गेवराई जात आहे काळी, आवक आलेली 4 क्विंटलची, किमान दर आहे 7500 रुपये, कमाल दर आहे 7600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7600 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली 251 क्विंटलची, किमान दर आहे 7905 रुपये, कमाल दर आहे 9800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 9100 रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली 441 क्विंटलची, किमान दर आहे 9550 रुपये, कमाल दर आहे 9951 रुपये, सर्वसाधारण दर आहे 9750 रुपये. बाजार समिती धुळे जात आहे लाल, आवक आलेली 10 क्विंटलची, किमान दर आहे 7385 रुपये, कमाल दर आहे 7800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7500 रुपये. बाजार समिती चिखली जात आहे लाल, आवक आलेली 2 क्विंटलची, किमान दर आहे 10001 रुपये, कमाल दर आहे 10001 रुपये, सर्वसाधारण दर आहे 10001 रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे लाल, आवक आलेली 32 क्विंटलची, किमान दर आहे 6580 रुपये, कमाल दर आहे 8500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7680 रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.